राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओ पूर्ण बघा, जर आवडलं ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. दुबईला चांगलं कंपनीमध्ये काम मिळणं, जसं जसं की सुनबाई चांगली मिळणं आणि लेकीला सासर मिळणं. बघा, कंपनी चांगली कशी, चांगली कंपनी म्हणजे काय असतं चांगल्या कंपनीमध्ये, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिटेलमध्ये माहिती सांगतो. मी आहे ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सगळी माहिती तुम्हाला सांगतो. बघा, चांगली कंपनी म्हणजे कशी असती, तुमच्याकडनं विजाचे पैसे घ्यायला नाही पाहिजे, तुम्हाला कंपनीने विजा फ्री द्यायला पाहिजे, तुम्हाला अकोमोडेशन फ्री द्यायला पाहिजे, तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन फ्री द्यायला पाहिजे, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेडिकल फॅसिलिटी तुम्हाला दिली पाहिजे, तुम्हाला मेडिकल इन्शुरन्स दिलं पाहिजे, तुम्हाला जेवण फ्री दिलं पाहिजे, नाहीतर जेवणाचे पैसे दिले पाहिजे. 2 वर्षानंतर तुम्ही जेव्हा घरी असाल तेव्हा तुम्हाला तिकीटचे पैसे आणि तुम्हाला लीप सॅलरी दिली पाहिजे 2 महिन्याची, जे काही तुम्ही एका महिन्यासाठीच असाल तर एका महिन्याची. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पगार वेळेवरती दिली पाहिजे. तुम्हाला जे काही तुम्ही 2 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षे जे काही तुम्ही काम करणार तर तुम्हाला ग्रॅज्युएटी कंपनीनं दिली पाहिजे. तर याला म्हणतात चांगली कंपनी. आणि आणखी इथे काही कंपनी अशा असतात की तुम्ही जसं हावरे बावळे होता, समजा तुम्हाला असं वाटतं की मी आत्ताच उडत दुबईला जाऊ, एखादा एजंट वजंट पकडणार आणि त्याच्या थ्रू तुम्ही दुबईला येणार आणि मग इकडं मिळणार तुम्हाला एखाद्या छोट्या कंपनी, सप्लायर कंपनीमध्ये. इथे केरला आणि तमिळनाडूचा माणूस आहे ना, इकडे 50-50 वर्षापासून इकडे काम करतोय आणि काम करता करता त्यांच्या स्वतःच्याच कंपन्या त्यांना खोललेल्या आहेत आणि नाव मोठे मोठे आणि लक्षण छोटे, अशा काही कंपन्या असतात. जर तुम्ही अशा काही कंपन्यामध्ये फसले ना तर तुम्ही म्हणसाल दुबई राजानंच याचाच व्हिडिओ बघून मी दुबईला आलतो आणि आमच्यासोबत फसवणूक झाली, आम्हाला कंपनी चांगली नाही मिळाली, आम्हाला कंपनी वेळेवरती पगार वगैरे देत नाही आहे, त्याच्यामुळेच हा व्हिडिओ बनवत आहे. जर सुरुवातपासून बघत असेल ना तर मी तुम्हाला भरपूर माहिती दिलेली आहे सगळ्या कंपनीविषयी, दुबईची सगळीच तुम्हाला मी माहिती देत आलो आहे आत्तापर्यंत. तर तुम्ही ऑफर लेटर चेक करून घ्या, ऑफर लेटरवरती तुम्हाला सगळं मेन्शन केलेलं असतं. जर तुम्हाला कंपनी बोलत असेल की आम्ही तुमच्याकडनं विजाचे पैसे घेणार आहात आणि आम्ही महिन्याला महिन्याला तुमचे पैसे कापू, तर अशा कंपनीमध्ये कृपया करून तुम्ही येऊ नका. तुम्हाला विजा कंपनीनं फ्री द्यायला पाहिजे, विजा कंपनी फ्री देते. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही यार एकदा जाऊनच बघू, तर मग विजाचे पैसे जर बोललो तर जवळपास 1 लाख ते 1.5 लाख रुपये तुमच्याकडनं विजा कटिंग करतील आणि प्लस तुमच्याकडनं ऑफिसवाले पैसे वेगळे घेतील. जर तुम्हाला कुठल्या कंपनीचं ऑफर लेटर जर आलं असेल तर त्याच्यावरती स्पष्ट लिहिलेलं असेल, तुम्ही चांगल्या प्रकारे बघा, अकोमोडेशन, ट्रान्सपोर्टेशन, मेडिकल फॅसिलिटी आणि तुम्हाला विजा फ्री आणि प्लेन तिकीट आणि तुम्हाला 2 वर्षानंतर लिप सॅलरी आणि तुम्हाला येण्या जाण्याचं तिकीट, हे सगळं जर कंपनी देत असेल तर समजायची की ही कंपनी तुमची चांगली आहे. माझं म्हणणं काय माहिती आहे का, जर 100 धरम 200 धरम जरी कम पगार असली आणि ही सगळी फॅसिलिटी जर कंपनी देत असेल ना तर म्हणजे काम करण्यासाठी हरकत नाही आहे. परंतु जर 200 धरम जर जास्त पगार असली आणि मग नंतर छोट्या कंपनीमध्ये तुम्ही जर फसलात, वेळेवरती पगार नाही आहे, अकोमोडेशन चांगलं नाही आहे, जाण्या येण्यासाठी सुविधा चांगली नाही आहे, तर मग तुम्हाला हरासमेंट होईल. तुम्हाला असं वाटेल मी दुबईमध्ये येऊन फसलो. सध्या वातावरण बिघडलेलं आहे आणि मला 2 दिवसानं माझी तब्येत थोडी खराब आहे, तर तरी पण मी तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर भाऊ खूप मेहनत असते याच्यामध्ये, काम करून या, यूट्यूब तुमच्यासाठी वेळ द्या, चांगली चांगली माहिती द्या. तर भावना कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमचा काही प्रश्न असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारा आणि भावांना इंस्टाग्रामला नक्कीच फॉलो करा. इंस्टाग्रामला मी सगळ्या भावांचे प्रश्नाचे उत्तर मी आत्तापर्यंत देत आलो आहे आणि पुढेही देणार, तर तुम्ही नक्कीच इंस्टाग्रामला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि जर तुम्हाला काही जर मला प्रश्न विचारायचा असेल तर नक्कीच विचारा.
तर भावांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तोपर्यंत परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.